Hello friends, welcome to my channel Study with Sakhi. So आपण संस्कृतचा टेन्थ स्टँडर्डचा चॅप्टर टू व्यसने मित्रपरीक्षा पाहत होतो. त्याचा हाफ पार्ट मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. हे पिक्चर तुम्हाला तुमच्या बुकमध्ये दिसत असेल. सो आपण याचा पुढचा पार्ट पाहूया, पण त्याआधी इंट्रोडक्शन म्हणून आपण बघूया की ज्याप्रमाणे कोल्ह्याने हरिणासोबत ज्या स्वार्थासाठी त्याच्यासोबत मैत्री केली होती तो आता त्याचा स्वार्थ साधतोय आणि हरिण हे जाळ्यामध्ये अडकलेलं आहे. सो आता हरणाला एकच आशा आहे, तो म्हणतोय की आता माझे मित्रच मला यातून वाचवू शकतात. पण दुरून ते सगळं पाहणारा कोल्हा मात्र मनातून खूप आनंदित झाला आहे आणि आता तो विचार करतोय, सह अचिंतयत फलितम मे मनोरथम. त्याने विचार केला की आता माझं जे मनोरथ होतं, म्हणजे ज्या कारणासाठी मी त्याच्यासोबत मैत्री केली होती, जी माझी इच्छा होती ती आता फळाला आलेली आहे. इदानीम प्रभूतम भोजनम प्राप्स्यामी. आता मला भरपूर जेवण मिळेल. प्रभूतम म्हणजे भरपूर जेवण आता मला मिळणार आहे असा त्याने विचार केला. मृगस्तम दृष्ट्वा अब्रवीत. इथे संधी आलेली आहे. मृगस्तम म्हणजे मृग प्लस तम. तर हरणाने त्याला पाहून हरिण म्हणाल, मित्र चिंदी तावन मम बंधनम. आता हरिण जे आहे त्याला कोल्हा दिसला आणि आता त्याला वाटलं की अरे माझा फ्रेंड आता इकडे आलेला आहे, सो आता तो मला मदत करणार. म्हणून तो म्हणाला की अरे मित्रा, चिंदी, चिंदी म्हणजे तोडून टाक, तावन मम बंधनम, हे जे माझे पाश आहेत, हे जे जाळं आहे ते तू तोडव. त्रायस्व माम, आणि मला वाचव. त्रायस्वचा अर्थ होतो की वाचव, माम मला, मला वाचव. जंबुको दूरात एव अवदत. पण जो कोल्हा होता तो हरणाच्या अजिबात जवळ आलेला नाहीये, लांबूनच, दुरात एव म्हणजे लांबूनच तो म्हणाला, मित्र दृढो अयम बंधः. अरे मित्रा, हे जे जाळं आहे, हे जे बंध आहे ते खूप दृढ आहे, खूप चिवट आहे. स्नायू निर्मिताम पाशान एतान कथम वा व्रत दिवसे पृच्छामी. आता तो काय म्हणतोय की हे जे पाश आहेत हे पाश स्नायूंपासून बनलेले आहेत, म्हणजेच दुसरे जे कोणी ॲनिमल्स आहेत त्यांच्या मसलपासून हे जाळं बनवलेलं आहे, म्हणून ते खूप चिवट आहे, दृढ आहे. आणि कोल्हा म्हणतोय की माझा व्रताचा दिवस आहे, मग माझ्या व्रताच्या दिवशी मी ह्या स्नायूंनी बनलेल्या जाळ्याला कसा स्पर्श करू, असं तो हरणाला म्हणतो.
इति उक्त्वा सः समीपम एव वृक्षस्य पृष्ठतः निभृतं स्थितः. इथे संधी आलेली आहे. इत्युक्त्वा मीन्स इति प्लस उक्त्वा, समीपम एव या दोन संधी आलेल्या आहेत. सो इति उक्त्वा म्हणजेच असे म्हणून, सह, आता इथे सह हे प्रोनाऊन कोल्ह्यासाठी वापरलेला आहे. तर तो जो कोल्हा होता, समीपम एव म्हणजे जवळच असणाऱ्या वृक्षस्य पृष्ठतः झाडाच्या मागे निभृतम स्थितः लपून राहिला. प्रदोषकाले मृगम अन्विषन् काकः तत्र उपस्थितः. प्रदोषकाळे म्हणजे संध्याकाळी, मृगम अन्विषन् म्हणजेच हरणाला शोधण्यासाठी, आता इथे संधी आलेली आहे, काकः तत्र प्लस उपस्थितः, कावळा तेथे उपस्थित झाला. म्हणजेच हरणाला जिथे जाळ्यात अडकवून ठेवलं होतं त्या ठिकाणी कावळा हरणाला शोधत शोधत आला होता. मृगम तथाविधम दृष्ट्वा स उवाच. मृगाला त्या तशा अवस्थेत पाहून, तथाविधम मीन्स तशा अवस्थेत पाहून तो म्हणाला, म्हणजेच कावळा म्हणाला, सखे किमेतत्, मित्रा काय हे? मृगेण उक्तम सुहृदवाक्यस्य अनादरात बद्धो अहम उक्तम च. आता त्यावर हरिण म्हणतोय की सुहृदवाक्यस्य, सुहृदचा अर्थ आहे मित्र, मित्राचे वाक्य किंवा मित्राच्या वाक्याचा अनादरात, अनादर केल्यामुळे बद्धो अहम, मी इथे पूर्णपणे अडकलेलो आहे. आता तो असं का म्हणतोय? कारण कावळ्याने आधीच त्याला उपदेश केला होता की हा जो कोल्हा आहे तो अचानक आलेला आहे, त्याच्यासोबत तू मैत्री करू नकोस. पण त्या मित्राच्या बोलण्याचा त्याने अनादर केला होता. हरणाने कावळ्याचं बोलणं ऐकलं नव्हतं, त्याने जो उपदेश केला होता तो त्याने ऐकला नव्हता. म्हणून तो म्हणतोय की मी माझ्या मित्राच्या बोलण्याचा अनादर केला आणि म्हणून आता मी या सिच्युएशनमध्ये अडकलोय, मी जाळ्यात अडकलो आहे. म्हणूनच यावर एक श्लोक आहे, सुहृदां हितकामानां यः शृणोति न भाषितम विपत् सन्निहिता तस्य स नरः शत्रुनंदः. आता या श्लोकाचा अर्थ काय होतो, तर आपले जे मित्र आहेत ते आपले हितचिंतक असतात, पण जो व्यक्ती आपल्या मित्रांचे बोलणे ऐकत नाही तर तो माणूस नक्कीच संकटात सापडतो आणि संकटात सापडल्यामुळे त्याचा जो शत्रू आहे त्याला आनंद होतो. काकः अब्रुत स वंचकः क असते, कावळ्याने विचारले किंवा कावळा म्हणाला, तो कोल्हा कुठे आहे? मृगेण उक्तम, तर त्यावर हरिण म्हणाले, मम मांसार्थी तिष्ठत अत्र ऐव. तो काय म्हणतोय की मम मांसार्थी म्हणजे माझे मांस खाण्यासाठी, तिष्ठत अत्र एव तो इथेच थांबला आहे, इथेच तो वाट पाहत थांबला आहे. काकः उक्तवान, त्यावर कावळा म्हणाला, उपाय तावत चिंतनीयः, आधी आपण तुला इथून सोडवण्यासाठी उपाय शोधायला हवा.
अथ प्रभाते क्षेत्रपती लगुडहस्तः आगच्छन् काकेन अवलोकितः. अथ म्हणजे नंतर सकाळी क्षेत्रपती म्हणजे तो शेताचा मालक होता, तो लगुड, लगुड म्हणजे काठी, तर त्याच्या हातामध्ये काठी होती, तो काठी घेऊन आला. हे सगळं काकेन अवलोकितः म्हणजे कावळ्याने पाहिले. तम आलोक्य काकेन उक्तम, ते पाहून कावळा म्हणाला, त्याला पाहून कावळा म्हणाला, सखे मृग त्वम आत्मानम मृतवत सौंदर्शय. आता कावळ्याने आयडिया शोधून काढलेली आहे. सो तो हरणाला ती आयडिया सांगतोय. तो म्हणतोय की मित्रा हरिणा, तू स्वतःला, त्वम आत्मानम म्हणजे तू स्वतःला मृतवत सौंदर्शय, तू स्वतःला मेल्यासारखे दाखव. वातेन उदरम पूरयित्वा पादानन स्तब्धीकृत्य तिष्ठ. वातेन उदरम पूरयित्वा म्हणजे तू वाऱ्याने तुझे उदर, पोट जे आहे ते पुरयित्वा, पुरयित्वा म्हणजे फुगवून ठेव. पादान स्तब्धीकृतम म्हणजे तुझे जे पाय आहेत ते निश्चल ठेव. यदा अहम शब्दम करोमि, यदा अहम शब्दम करोमि तदा त्वम उत्थाय सत्वरम पलायिष्यसि. आता कावळा त्याला काय म्हणतोय की यदा अहम म्हणजे जेव्हा मी शब्दम करोमी, जेव्हा मी आवाज करेन किंवा तुला काही पण खूण करून सांगेन, तदा तेव्हा त्वम उत्थाय तू उठून सत्वरम पलायिष्यसे पटकन पळून जा. मृगः तथैव स्थितः, ज्याप्रमाणे कावळ्याने सांगितले हरिण तसेच पडून राहिला, त्याने तसेच केले. क्षेत्रपतीना मृगः आलोकितः उक्तः च. आता शेतमालकाने हरणाला पाहिले आणि तो म्हणाला, आहा स्वयं मृतो असि, अरेच्छा हा तर स्वतःच मेला. सह मृगम बंधनात व्यमुंचत, त्याने हरणाला बंधनातून व्यमुंचत म्हणजे मुक्त केले. ततः काकशब्दम श्रुत्वा मृगः सत्वरम पलायितः. आता ज्या वेळेला हरणाला जाळ्यातून मुक्त केलं गेलं तसंच त्यावेळेला काकशब्दम कृत्वा म्हणजे कावळ्याने आवाज केला. तो आवाज ऐकून, श्रुत्वा म्हणजे ऐकून, मृगः सत्वरम पलायितः हरिण पटकन पळून गेले. तम उद्दिश्य क्षेत्रपतीना क्षिप्तेन लगुडेन शृगाल तावद हतः. आता त्याला मारण्यासाठी म्हणून शेतकऱ्याच्या हातात जी काठी होती ती त्याने हरिणाला मारण्यासाठी फेकली. तम उद्दिश्य म्हणजे त्याच्यासाठी फेकलेल्या काठीने, क्षिप्तेन लगुडेन त्या काठीच्या माराने शृगाल तावद हतः, जो कोल्हा होता तो मात्र तिथेच मारला गेला. पुन्हा एकदा आपण पाहूया.
स अंच स अचिंतयत म्हणजे हरणाने विचार कोल्ह्याने विचार केला, फलितम मे मनोरथम, माझे जे मनोरथ होते ते फळाला आले. इदानीम प्रभूतम भोजनम प्राप्स्यामी, आता मला भरपूर सारे खायला मिळणार आहे. मृगः तम दृष्ट्वा अब्रवीत, हरिण त्याला पाहून म्हणाले, मित्र छिंदी तावन मम बंधनम, मित्रा माझे जे पाश आहेत, जाळे आहे ते तोड. त्रायस्व माम, आणि मला वाचव. जंबुको दुरादेव अवदन, पण कोल्हा मात्र दुरूनच म्हणाला, मित्र दृढो अयम बंधः, मित्रा हे जाळे तर खूप दृढ आहे, चिवट आहे. स्नायू निर्मितां पाशान एतान कथम वा व्रतदिवसे स्पृशामी, स्नायूंनी बनलेल्या या जाळ्याला मी माझ्या व्रताच्या दिवशी कसा स्पर्श करू? इति उक्त्वा सः समीपम एव वृक्षस्य पृष्ठतः निभृतं स्थितः, असे म्हणून तो जवळच असलेल्या झाडाच्या मागे लपून राहिला. प्रदोषकाले मृगम अन्विष्यन् काकः तत्र उपस्थितः, संध्याकाळ झाल्यानंतर कावळा हरणाला शोधत शोधत तेथे आला. मृगम तथाविधम दृष्ट्वा स उवाच, आणि हरणाला त्या अवस्थेत पाहून कावळा म्हणाला, सखे किम एतत्, मित्रा हे काय आहे? मृगेण उक्तम, त्यावर हरिण म्हणाले, सुहृदवाक्यस्य अनादरात बद्धो अहम, मित्राचे बोलणे न ऐकल्यामुळे किंवा मित्राच्या बोलण्याचा अपमान केल्यामुळे मी या बंधनात अडकलो आहे. यामुळेच म्हटले जाते, सुहृदां हितकामनां यः शृणोति न भाषितं विपत्सन्निहिता तस्य स नरः शत्रुनंदनः. आपल्या हितचिंतक मित्रांचे बोलणे जो व्यक्ती ऐकत नाही त्यावर संकट कोसळते आणि त्यामुळे शत्रूला आनंद होतो. काकः अब्रुत, कावळा म्हणाला, सवंचकः क अस्ते, तो कोल्हा कुठे आहे? मृगेण उक्तम, त्यावर हरिण म्हणाले, मम मांसार्थी तिष्ठत अत्र एव, माझे मांस खाण्यासाठी तो इथेच उभा आहे. काकः उक्तवान, त्यावर कावळा म्हणाला, उपाय तावत चिंतनः, तुला इथून बाहेर काढण्यासाठी आपण उपाय शोधायला हवा. अथ प्रभाते, नंतर सकाळी, क्षेत्रपती लगुडहस्तः आगच्छन् काकेना अवलोकितः, त्यानंतर सकाळी हातात काठी घेऊन शेताचा मालक तेथे येताना कावळ्याने त्याला पाहिले. तमालोक्य काकेन उक्तम, त्याला पाहून कावळा म्हणाला, सखे मृग, मित्र हरिणा, त्वम आत्मानं मृतवत संदर्शय, तू स्वतःला मेल्यासारखे दाखव. वातेन उदरम पूरयित्वा पादान स्तब्धीकृत तिष्ठ, तू वाऱ्याने तुझे पोट फुगवून पाय स्तब्ध करून राहा. यदाहं शब्दं करोमि तदा त्वम उत्थाय सत्वरं पलायिष्यसे, जेव्हा मी आवाज करेन त्यावेळी तू उठ आणि पटकन पळून जा.
मृगः तथैव स्थितः. हरिणाने तसेच केले. क्षेत्रपतिना मृगः आलोकितः उक्तश्च. आता शेतमालकाने हरणाकडे पाहिले आणि तो म्हणाला, आहा स्वयं मृतोसी. अरे रे, हा स्वतःच मेलास. सह मृगम बंधनात व्यमुंच. त्याने हरणाला बंधनातून, जाळ्यातून मुक्त केले. ततः काकशब्दं श्रुत्वा मृगः सत्वरं पलायितः. तेव्हा कावळ्याचा आवाज ऐकून हरिण पटकन पळाले. तमुद्दिश्य क्षेत्रपतिना क्षिप्तेन लगुडेन शृगाल तावद हतः. आणि त्याला उद्देशून मारलेल्या काठीने कोल्हा मात्र तेथेच मारला गेला. सो आपला हा सेकंड चॅप्टर इथे संपलेला आहे. Thank you. हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या फ्रेंड्सपर्यंत तुम्ही नक्की पोहोचवा, ज्यामुळे त्यांनाही संस्कृतचा अभ्यास करताना मदत होणार आहे. Share, like, comment and subscribe. Thank you.